लोकसभेच्या पुणे मतदारसंघाची पोटनिवडणूक घेण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला दिलेत आणि पुण्यात पुन्हा एकदा निवडणुकीच्या चर्चेला सुरुवात झाली आहे. पुणे लोकसभेचे दिवंगत खासदार गिरीश बापट यांच्या निधनानं या ठिकाणची जागा रिक्त झाली होती. या रिक्त झालेल्या जागी लवकरात लवकर पोटनिवडणूक घ्या असे आदेश उच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला दिलेत. 29 मार्च 2023 रोजी खासदार गिरीश बापट यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर पुणे लोकसभेची जागा रिक्त आहे. खरं तर गिरीश बापट यांच्या निधनानंतर पुणे लोकसभेच्या जागेवर पोटनिवडणूक होणं अपेक्षित होतं, मात्र या जागेवर पोटनिवडणूक झाली नाही. pune lok sabha मतदारसंघासाठी 10 महिन्यात निवडणूक आयोगानं काहीच का केलेलं नाही असा सवाल करत सुघोष जोशी यांनी याचिका दाखल केली होती आणि या याचिकेवर झालेल्या सुनावणीच्या वेळी मुंबई हायकोर्टानं निवडणूक आयोगाला पोटनिवडणूक न घेतल्याबाबत अनेक प्रश्नही विचारलेत. मुंबई हायकोर्टाच्या या आदेशानंतर आता पुण्यात पुणे लोकसभेची पोटनिवडणूक होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे आणि त्यामुळेच आता पुण्यात सर्वच पक्ष पुन्हा एकदा तयारीला लागलेत. भाजपनं देखील आपण निवडणुकीसाठी सज्ज असल्याचं म्हटलंय.
आज हायकोर्टाने निवडणूक आयोगावरती ताशेरे ओढत असं म्हणलंय की पुण्याचे खासदार गिरीश बापट यांच्या निधनानंतर पुण्याच्या लोकसभेची निवडणूक का घेतलेली नाही किंवा या संदर्भामध्ये त्यांनी काही आदेश दिलेत. मला असं वाटतं की लोकसभेची पोटनिवडणूक कधी घ्यायची हा अधिकार सर्वस्वी निवडणूक आयोगाचा आहे, परंतु पुण्यातले एक मतदार सुघोष जोशी यांनी या संदर्भामध्ये हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती आणि याच्यावरती आज हायकोर्टाने निर्णय दिला आहे. परंतु भारतीय जनता पार्टी शहराचा अध्यक्ष या नात्याने पुण्याची पक्ष संघटना ही आम्ही निवडणुकीसाठी कधीही सज्ज आहोत. निवडणूक आयोगाने या संदर्भातला निर्णय द्यावा. भारतीय जनता पार्टी पुणे शहर पुण्याच्या lok sabha निवडणुकीसाठी कधीही सज्ज आहे. आमची पक्ष संघटना यासाठी कायमच सक्रियपणे काम करते आणि देशामध्ये आज आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार काम करते. देशातल्या 3 राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीला मोठं यश मिळाले. त्यामुळं पुण्याच्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आम्ही कार्यकर्ते, पक्ष संघटना ही या दृष्टीने आम्ही तयारीला लागू. निवडणूक आयोगाने निर्णय दिल्यानंतर आम्ही त्या दृष्टीने कधीही काम करण्यासाठी सज्ज आहोत.
तर काँग्रेसही पोटनिवडणुकीसाठी तयार आहे असं काँग्रेसकडनं सांगण्यात येत आहे.
पुणे लोकसभेच्या पोटनिवडणुकीच्या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाने जो आज आदेश दिलेला आहे त्याचं आम्ही स्वागत करतो. आणि या देशामधील निवडणूक आयोग असेल किंवा इतर ज्या स्वायत्त संस्था होत्या त्यांना भाजपने गेल्या 10 वर्षामध्ये हुकुमशाही पद्धतीने कसा वापर केला गेला त्याला आज हायकोर्टाने लावलेली ही फार मोठी चपराक आहे. पुणे शहरातील सर्वसामान्य नागरिक आणि मतदारांचे गेल्या जवळपास वर्षभरापासून प्रतिनिधी नसल्याने अनेक समस्या, अनेक प्रश्न सुटू शकले नाही. हे सुद्धा लोकशाहीच्या दृष्टीने एक फार मोठी घातक अशी परंपरा होती. आज माननीय कोर्टाने जो काही आदेश दिला आहे त्या आदेशाने भाजपचं खरं हुकुमशाहीचं जे एक चेहरा आहे तो उघड झालेला आहे.
पुणे लोकसभेच्या पोटनिवडणुकीसाठी भाजप आणि काँग्रेसची जोरदार तयारी असली तरी सुद्धा भाजप आणि काँग्रेसमध्ये इच्छुकांची संख्या मोठी आहे. त्यामुळे नेमक्या कोणत्या चेहऱ्याला संधी दिली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डिजिटल.